राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्या अडचणी ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळातच वाढताना दिसत आहेत. काका शरद पवारांचा पक्ष आणि चिन्ह ताब्यात घेतल्याच्या नंतर भाजपशी घरोबा केला खरा, पण अनेक आव्हानं आता समोर उभी राहिली आहेत. महायुतीचं जागा वाटप अजून झालेलं नाहीये. त्यात अजित पवारांना फार तर 4 जागा मिळण्याचा अंदाज सध्या वर्तवला जातोय. जर उद्या त्यांना 4 जागा मिळाल्याच तरी आव्हानं काही थांबणार नाहीयेत, कारण त्यांच्या गटातले नेतेच त्यांच्यापासून दूर जात आहेत. 2019च्या लोकसभेत राष्ट्रवादीचे 4 खासदार निवडून आले होते. त्यात सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, श्रीनिवास पाटील आणि सुनील तटकरे यांचा समावेश होता. त्यातले 3 तर शरद पवार यांच्यासोबतच आहेत. एका खासदारावर अजित पवार जागा वाटपात काय बार्गेनिंग करणार हा खरा प्रश्न आहे. त्यात जिंकण्याची खात्री असलेल्यांनाच महायुतीतर्फे तिकीट दिलं जाणार आहे, ही एक अडचण आहे. आणि दुसरी म्हणजे आपलेच विश्वासू सहकारी आपल्या विरोधात उभे राहत आहेत, तशी भूमिका त्यांनी घेतली. कोण आहेत ते? अजित पवारांची डोकेदुखी त्यामुळं वाढणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत शोधूया. त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या बारामतीच्या विकासासाठी नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी अजित पवार यांनी आपले काका शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर दावा सांगितला. निवडणूक आयोगाकडून पक्ष आणि चिन्ह नावावर करून घेतलं, पण एवढं सगळं करून देखील त्यांचा मार्ग अजूनही सुकर होताना दिसत नाहीये. उलट तो जास्त अडचणीचा ठरतोय. पवार गटातले अनेक जण त्यांनी आपल्याकडे घेतले खरे, पण त्यातले अनेक जण शरद पवारांच्या संपर्कात आहेत. निलेश लंके हे याचं उदाहरण म्हणावं लागेल. लंके हे सध्या आमदार आहेत, पण ते लोकसभेसाठी इच्छुक आहेत. आपल्या मतदारसंघातल्या लोकांची तशी इच्छा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत तरी त्यांनी अधिकृत शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला नाहीये, पण आपण शरद पवारांच्या विचारांवर चालणार असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. त्यामुळे कदाचित ते अजित पवारांची साथ सोडतील अशी शक्यता आहे, तशी चर्चा सुरू आहे. निलेश लंकेंच्या या भूमिकेनंतर अजित पवारांनी त्यांना दरडावलं, दम भरला. त्यांनी वेगळा निर्णय घेतला तर ते डिस्क्वालिफाय होतील. आपण त्यांना आतापर्यंत मदतच केली आहे. खासदारकी ही काही सोपी गोष्ट नाहीये, त्यामुळे निलेश लंकेंनी विचार करावा असं अजित पवार यांनी म्हटलं. त्यांनी तशी प्रतिक्रिया दिली. निलेश लंकेंचा पारनेर विधानसभा मतदारसंघ हा अहमदनगरामध्ये येतो.
इथं लोकसभेसाठी महायुतीचे सुजय विखे रिंगणात आहेत. लंके पवार गटात गेले तर त्यांची लढत विखेंविरुद्ध होईल. विजय शिवतारे आणि अजित पवार यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. मागच्या लोकसभेवेळी विजय शिवतारे कसा निवडून येतो तेच बघतो अशी भाषा अजित पवारांनी वापरली होती. त्या निवडणुकीत शिवतारेंचा पराभव देखील झाला होता. यावेळची परिस्थिती मात्र पूर्णपणे वेगळी आहे. शिवतारे बदला घेण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. अजित पवारांना ते काय म्हणाले जरा ऐका. अजित पवार अत्यंत उर्मट आहेत. त्यांच्या या उर्मटपणाला मतदारसंघातले लोक वैतागलेत. ते महायुतीत आले त्यावेळी त्यांचं स्वागत केलं, पण अजूनही त्यांची गुर्मी कमी झालेली नाही असा आक्रमक पवित्रा विजय शिवतारे यांनी घेतला. त्यांच्याविरुद्ध लढण्याचा निर्धार देखील त्यांनी केलेला आहे. त्यामुळे अजित पवारांची डोकेदुखी वाढली हे निश्चित. आता पुणे जिल्ह्याचा विचार केला तर आणखी एक महत्वाचा आहे, ते म्हणजे वसंत मोरे. मनसेचे नेते वसंत मोरे यांनाही लोकसभा लढवायची आहे. मागच्या काही महिन्यांपासून त्यांच्यासोबत होत असलेल्या पक्षांतर्गत राजकारणाला ते कंटाळले होते. ते देखील शरद पवारांच्या सोबत जाणार असल्याच्या बातम्या आहेत. त्यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यामुळे ते खऱ्या अर्थाने आता मनसेचे नेते नाहीयेत, तर ते नव्या पक्षामध्ये लवकरच प्रवेश करतील. पण शरद पवार यांनी वसंत मोरे यांना थोडं थांबण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यामुळे थोडं थांबून का होईना नंतर ते तुतारी वाजवतील अशी चर्चा आहे. थोडक्यात शिवतारे म्हणतात तसं पुणे जिल्हा आपल्याच मालकीचा असल्याचा अजित पवारांचा आविर्भाव असतो, त्याला छेद देणाऱ्या या सर्व घडामोडी आहेत. त्यात कोर्टाने देखील आता त्यांना शरद पवार यांचा फोटो न वापरण्याची ताकीद दिलेली आहे. त्यामुळं एकीकडे जागा वाटपात समाधानकारक तोडगा नाही, दुसरीकडे प्रत्यक्ष मैदानावर अशा प्रकारच्या एक ना अनेक घडामोडी घडतायत, अडथळे निर्माण होत आहेत. त्यामुळं अजित पवार यांना पुढची निवडणूक सोपी जाईल असं वाटत नाही. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करा.